जोहार मित्रांनो, मी RAANURADE आणि तुम्ही ऐकत आहात Adivasiyat - द व्हॉइस ऑफ ट्राईब्स. आज तुमच्यासाठी एक खूप आनंदाची बातमी आहे. आपल्या सर्वांच्या आवडत्या आंबील केंद्राची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे आणि यासोबतच ही सेवा आता फक्त एकाच ठिकाणी नाही, तर अनेक ठिकाणी सुरू होणार आहे. मित्रांनो, आठवतोय तो 1 मे 2025चा दिवस? महाराष्ट्र दिनाच्या मुहूर्तावर आपल्या संस्थेने तलासरी नाका येथे आंबील केंद्र सुरू केलं आणि बघता बघता याची महती फक्त महाराष्ट्रातच नाही, तर इतर शेजारील राज्यांतही पोहोचली. आपलं हे नैसर्गिक, पारंपरिक आणि आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण असं अमृततुल्य पेय अनेकांसाठी आरोग्यदायी ठरलं. हे यश फक्त संस्थेचं नाही, तर आपल्या सर्वांचं आहे. या उपक्रमासाठी ज्यांनी अहोरात्र मेहनत घेतली, ते रुग्णवाहिका चालक श्री रोहन सर आणि त्यांच्या कुटुंबाने हे जोखमीचं काम मनापासून स्वीकारलं आणि प्रामाणिकपणे सेवा दिली. त्यांच्या योगदानाबद्दल संस्थेतर्फे मनपूर्वक आभार. हा उपक्रम ना नफा ना तोटा या तत्वावर सुरू करण्याचं धाडस संस्थेने केलं होतं आणि मला हे सांगायला अभिमान वाटतो की आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण त्यात यशस्वी झालो आहोत. अनेक जण दररोज सकाळी केंद्रावर आंबीलची वाट पाहताना दिसले. आपल्या पारंपरिक पेयाचं महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आपलं ध्येय सफल होत आहे, हे यातून सिद्ध झालं. तुम्हाला माहीतच आहे की पावसाळ्यामुळे काही दिवसांसाठी केंद्र बंद ठेवण्यात आलं होतं. पण या काळात अनेक गरजवंतांचे फोन येत होते की आंबील केंद्र का बंद केलं आणि ते कधी सुरू होणार. लोकांची ही आतुरता पाहून संस्थेच्या संचालक मंडळाने 17 ऑगस्ट 2025 रोजी एक मासिक बैठक घेतली. त्यात काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. पहिला आणि सर्वात मोठा निर्णय, तलासरी येथील आंबील केंद्र 1 सप्टेंबर 2025 पासून पुन्हा सुरू होत आहे. दुसरा महत्त्वाचा निर्णय, तलासरीसोबतच उधवा, आमगाव, उंबरगाव, सायवन, कासा, धुंदळवाडी, आशागड, महालक्ष्मी अशा अनेक ठिकाणी लवकरच नवीन आंबील केंद्र सुरू होणार आहेत. जर तुम्हालाही तुमच्या गावात असं केंद्र सुरू करायचं असेल, तर तुम्ही संस्थेशी संपर्क साधू शकता. आता सर्वात महत्त्वाचा निर्णय, जो तुम्हाला जाणून घ्यायला हवाय. ना नफा ना तोटा या तत्वावर सुरू केलेल्या या सेवेसाठी लागणारी नागली, लाकडं, वाहतूक आणि मेहनत करणाऱ्यांची मजुरी याचा खर्च वाढला आहे. आपल्याच समाजातील लोक या सेवेसाठी मेहनत घेत आहेत. त्यांना किमान मजुरी मिळावी, जेणेकरून हा उपक्रम अविरत सुरू राहील, यासाठी संस्थेने एक प्रामाणिक विचार केला आहे. त्यानुसार आता आंबील केंद्रावर एका ग्लास आंबीलचं सेवामूल्य 20 रुपये म्हणजेच 20 रुपीज असणार आहे. हे नवीन मूल्य दुसऱ्या टप्प्यात सुरू होणाऱ्या सर्व केंद्रांवर लागू होईल. कदाचित भविष्यात केंद्र संचालक हाफ ग्लास 10 रुपये किंवा तीन ग्लास 50 रुपये अशा ऑफर्सही देऊ शकतील. या दुसऱ्या टप्प्यात सुरू होणाऱ्या सर्व केंद्रांवर आम्ही सर्व समाज बांधव, गरजवंत आणि हितचिंतकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, चला, आपला पारंपरिक आरोग्यदायी आंबील पेय आपण स्वतः पिऊया आणि इतरांनाही याच्या फायद्यांबद्दल सांगूया. या पवित्र कामात तुमची साथ हवी, ही संस्थेकडून एक नम्र प्रार्थना आहे. आजच्या भागात इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत जोहार, जय आदिवासी.